अहिल्यानगर जिल्ह्यामधील पारनेर सुपा बेलवंडी एमआयडीसी या ठिकाणी घरफोडीसह इतर गुन्हे करून फरार असणाऱ्या तिघा सराईत आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं महिन्यानंतर जेरबंद केलं आहे. या टोळीनं गुन्ह्यानंतर वाटून घेतलेलं सोनं सारोळा येथील सोनाराला विकल्याची कबुली देखील दिली आहे.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. अहिल्यानगर जिल्ह्यामधील पारनेर सुपा बेलवंडी एमआयडीसी या ठिकाणी घरफोडीसह इतर गुन्हे करून फरार असणाऱ्या तिघा सराईत आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं महिन्यानंतर जेरबंद करण्यात यश मिळवलंय. या टोळीनं गुन्ह्यानंतर वाटून घेतलेलं सोनं सारोळा येथील सोनारास विकल्याची देखील कबुली दिली आहे. पंचवीस जानेवारी रोजी रात्री दोनच्या सुमारास पारनेर तालुक्यातील सोबलेवाडी येथील पठार वस्तीवरती योगेश शेरकर यांच्या राहत्या घरामध्ये प्रवेश करून चोरट्यांनी त्यांना आणि त्यांच्या आईला मारहाण करून घरामधील सोन्याचे दागिने रोख रकमेसह मोटरसायकल घेऊन पळून गेले होते. या संदर्भात पारनेर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं या गुन्ह्यामधील सिद्धेश काळे, श्रीहरी चव्हाण यांना यापूर्वी अटक केली होती. या घटनेमधील इतर आरोपी गुन्हा केल्यापासून फरार होते. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार दत्तात्रय हिंगडे तसेच गणेश भिंगारदे, हृदय घोडके, भाऊसाहेब काळे, बाळासाहेब खेडकर, अमोल कोतकर, आकाश काळे, फुरकान शेख, मेघराज कोल्हे यांचं पथक तयार करून आरोपींचा शोध सुरू करण्यात आला. यावेळी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे नागेश भोसले, पवन भोसले, देविदास काळे, ऋतिक चव्हाण, उमेश भोसले यांना चौदा फेब्रुवारी रोजी ताब्यात घेण्यात आलं. या आरोपींपैकी नागेश भोसले यानं दरोड्याचा गुन्हा पवन भोसले, देविदास काळे, सिद्धेश काळे, अजय काळे, धीरज काळे, गणेश भोसले, श्रीहरी चव्हाण, बाळू भोसले, आवड्या उर्फ ठुब्या भोसले यांना घेऊन Supa, Belwandi, Narayangaon M I D C या ठिकाणी केला असल्याचं सांगितलं आहे. चोरी केलेला मुद्देमाल आपापसामध्ये वाटून घेऊन वाट्याला आलेलं सोनं सारोळा येथील सोनार पवन राजेंद्र बाफना यास विकल्याचं त्यांनी म्हटलंय. स्थानिक गुन्हे शाखेचे जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, अप्पर अधीक्षक प्रशांत खैरे, डीवायएसपी संपतराव भोसले यांच्या सूचनेनुसार ही कारवाई करण्यात आली आहे. शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.